नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दक्षिणायनला साधनापद असे का म्हणतात आणि या काळात साजरे होणारे उत्सव यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मानवी वर्ष हे देवाच्या एका दिवसाइतके असते. म्हणूनच उत्तरायणाचे 6 महिने जेव्हा दिवस जास्त असतो हा देवांचा दिवस असतो. दक्षिणायनाचा काळ जेव्हा दिवस कमी असतो म्हणजेच जेव्हा उन्हाळा हिवाळ्यात बदलतो हा देवांचा रात्रीचा काळ मानला जातो. दक्षिणायनाच्या 6 महिन्यात भगवान शिव दक्षिणेकडे तोंड करून बसले. त्यांनी योग आणि आध्यात्मिक ज्ञानाचे ज्ञान सप्तऋषींना, भगवान शिवाचे पहिले 7 शिष्य, यांना दिले. सूर्य दक्षिणेकडे वळला म्हणून भगवान शिव दक्षिणेकडे वळले. या काळात त्यांनी आपल्या शिष्यांना आध्यात्मिक प्रगतीसाठी काय करावे हे शिकवले. म्हणूनच दक्षिणायनला साधनापद असेही म्हटले जाते. आता आपण पाहूया दक्षिणायन काळात साधनेचे महत्त्व. साधनापद हा एक महत्त्वाचा काळ आहे. शेतकरी कठोर परिश्रम करतो, जमीन मशागत करतो, बियाणे लावतो आणि रोपांना पाणी देतो, जेणेकरून त्याच्या जमिनीवर फळ किंवा फूल उगवते. फुले आणि फळे हे त्याच्या शिस्तीचे आणि कर्माचे परिणाम आहेत. त्याचप्रमाणे एक भक्त स्वतःला दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी तयार करतो. दक्षिणायन हा साधना करण्यासाठी योग्य काळ आहे. जर एखाद्याने योग्य प्रकारची साधना केली तर त्याला योग्य वेळी दैवी आशीर्वाद मिळते. तीव्र जाणीव आणि अचूक पद्धतीमुळे दक्षिणायनच्या काळात माणसामध्ये होणारे सूक्ष्म बदल लक्षात येतात. पचनक्रिया मंदावते, परिणामी भुकेची पातळी कमी होते. भावनिक अवस्थेतही बदल दिसून येतात. म्हणून साधनापद हा उपवास, योगासने, ध्यान, जप आणि इतर प्रकारच्या तपस्यांचा सराव करण्यासाठी योग्य वेळ आहे. थोडक्यात दक्षिणायन हा अंतर्मनात लक्ष केंद्रित करण्याचा योग्य वेळ आहे. हा काळ आंतरिक चिंतन, आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक विकासाचा आहे. आता आपण पाहूया दक्षिणायन दरम्यान होणारा ऊर्जा प्रवाह.
मानवी शरीरात सात चक्रे आहेत. चक्रे ही ऊर्जा केंद्रे आहेत. ती भौतिकदृष्ट्या उपस्थित असण्यापेक्षा अधिक सूक्ष्म स्वरूपात अस्तित्वात आहेत. ती मणक्याच्या बाजूला आहेत. मूलाधार म्हणजेच मूळ चक्र, स्वाधिष्ठान त्रिगुण चक्र, मणिपूरक सोलर प्लेक्सस चक्र, अनाहत हृदय चक्र, विशुद्धी गळा चक्र, अजना तिसरा डोळा चक्र आणि सहस्त्र म्हणजे मुकुट चक्र ही सात चक्रे आहेत. मूलाधारापासून अनाहतापर्यंतची चक्रे पृथ्वीवर टिकून राहण्यासाठी शरीराला रुजवण्यास मदत करतात. अनाहतापासून वरच्या दिशेने येणारी चक्रे आध्यात्मिक शक्यता उघडतात. दक्षिणायन काळात खालच्या चक्रांमध्ये अनाहताखाली ऊर्जेचा प्रवाह तीव्र असतो. उलट उत्तरायण काळात वरच्या चक्रांमध्ये ऊर्जेचा प्रवाह तीव्र असतो. आपल्या ऋषीमुनींनी या नैसर्गिक ऊर्जेच्या प्रवाहाची जाणीव करून घेतली आणि या वेगळ्या वेगळ्या काळात पद्धती आखल्या. सण कसे साजरे केले जातात, त्या दरम्यान घेतलेल्या अन्नाचे स्वरूप आणि त्यानंतरच्या पद्धती उत्तरायण आणि दक्षिणायनमध्ये खूप भिन्न आहेत. आता आपण पाहूया दक्षिणायन दरम्यान साजरे होणारे विधी आणि उत्सव. दक्षिणायन दरम्यान भगवान विष्णू त्यांच्या शेषनाग म्हणजे सर्पांचा राजावर क्षीरसागरात दुधाळ समुद्रात 4 महिने झोपतात. या काळात चातुर्मास म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार आणि मस्या म्हणजे महिना. हा काळ सहसा एकादशीच्या 11व्या चंद्र तिथीला सुरू होतो. भगवान झोपी जातात म्हणून या दिवसाला सायन एकादशी म्हणतात. हा दिवस साधारणपणे जून-जुलै दरम्यान येतो. भगवान विष्णू त्यांच्या झोपेतून म्हणजे 4 महिन्यांच्या झोपेनंतर उत्तान एकादशीला कार्तिक महिन्यात अंदाजे ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यात जागे होतात. या 4 महिन्यांत वैष्णव व्रत पाळतात. प्रत्येक महिन्यात एक प्रमाणित उपवास नियम आहे, ज्यामध्ये भक्त त्याच्या जेवणातून एक अन्न वगळतो. याशिवाय भक्त या काळात मौन व्रत करतात, जप करतात, अन्नदान करतात आणि ध्यान करतात. चातुर्मासाचा काळ भारताच्या पावसाळ्याशी जुळतो. दक्षिणायन काळातही पितृपक्ष पाळला जातो. पितृपक्ष हा 16 दिवसांचा कालावधी असतो. मृत आत्म्यांना, पूर्वजांना त्यांच्या वंशातील शांती मिळावी म्हणून पितृपक्ष म्हणजे श्राद्ध विधी केले जातात. त्या बदल्यात पूर्वज त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. महालय अमावस्येला या काळाची समाप्ती होते. या दिवशी वंचितांना अन्नदान करण्याव्यतिरिक्त विशेष विधी केले जातात.
नवरात्र म्हणजे 9 रात्री. हा तीन देवी दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा उत्सव आहे. प्रत्येक देवीला 3 दिवस समर्पित असतात. सर्व दिवशी लोक उपवास करतात, पूजा करतात, कोल्लू बाहुल्या प्रदर्शित करतात, प्रसाद वाटतात, दिवे लावतात आणि मंत्र जप करतात. ते पांडालांना म्हणजे देवांच्या पूजेसाठी उभारलेल्या तात्पुरत्या तंबूसारख्या रचनेला देखील भेट देतात. विजयादशमीला हा उत्सव संपतो. या दिवशी भक्त सरस्वती पूजा आणि विद्यारंभ करतात. दिवाळी. दिवाळी प्रकाशाचा सण, वाईटावर चांगुलपणाचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय साजरा करतो. दिवाळी हा 5 दिवसांचा सण आहे. लोक दिवे लावून, घरे स्वच्छ करून, रांगोळी आणि कोलम काढून, कुटुंबाला भेटून, लक्ष्मीपूजा करून आणि फटाके फोडून साजरा करतात. सहसा दक्षिणायन दरम्यान एक प्रकारची निष्क्रियता आणि आळस येतो. या कंटाळवाण्या काळात सक्रिय राहण्यासाठी आणि जागे राहण्यासाठी या सणांमध्ये व्यक्तीला लवकर उठून, फटाके फोडून उत्सव साजरा करावा लागतो. गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी हा गणपतीच्या वाढदिवसाचे स्मरण करणारा 10 दिवसांचा उत्सव आहे. हा उत्सव ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान दक्षिणायन काळात येतो. या उत्सवात घराची स्वच्छता करणे आणि मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्तींची स्थापना करणे समाविष्ट आहे. भक्त या उत्सवादरम्यान उपवास करतात, पूजा करतात, भजन गातात, मंडपात प्रार्थना करतात, प्रसाद वाटतात आणि शेवटच्या दिवशी मातीच्या मूर्तीचे जवळच्या पाण्याच्या स्रोतात विसर्जन करतात. जन्माष्टमी भगवान श्रीकृष्णाच्या पृथ्वीवरील जन्माच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. भक्त सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि जड अन्न खाण्यापासून दूर राहतात. लोक उपवास करतात, स्वच्छता करतात आणि त्यांची घरे सजवतात. पूजा करतात आणि उत्सव साजरा करतात. जर एखाद्याने लक्षात घेतले तर दक्षिणायन काळात होणाऱ्या सर्व उत्सवांमध्ये उपवास करणे, लवकर उठणे, दिवे लावणे आणि साधना करणे हे सामान्य घटक आहेत. आपल्या पूर्वजांना माहीत होते की दक्षिणायनच्या थंड महिन्यात पचनक्रिया मंदावते, मनःस्थिती बदलते आणि लोक सुस्त होतात. म्हणूनच त्यांनी उत्सव विधीसाठी नियमावली आखली.
हे विधी लोकांना केवळ जागृत आणि सक्रिय ठेवण्यावर लक्ष केंद्रित करत नाहीत, तर ते आरोग्य आणि आध्यात्मिक कल्याणाला देखील प्राधान्य देतात. भारतामधील लोकांचा असा विश्वास आहे की तीव्र जागरूकता आणि योग्य प्रकारच्या आध्यात्मिक साधनाने व्यक्ती आध्यात्मिकरित्या विकसित होऊ शकते. दक्षिणायन हा या सर्वांसाठी योग्य काळ आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.